नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर आपण परत एकदा ब्लॉग बनवायला लागलो आहोत. भरपूर दिवस झाले एक पण ब्लॉग बनवला नव्हता. आपल्या दुकानचं काम पण चालू होतं आणि दुकानची ओपनिंग पण झाली आहे आपली आता कंप्लीट. एक महिना होत आला आहे दुकानची ओपनिंग झालेली आणि आपले व्हिडिओ तर बघितले असतील ओपनिंगचे. आणि ओपनिंग नंतर आपण थोडंसं दुकानची थोडीशी जाहिरात केलेली आहे आणि त्या जाहिरातमध्ये आपला थोडासा पहिला जे व्हिडिओ होता तो चांगला गेलेला आहे, म्हणजे चांगला म्हणजे 700 व्ह्यूजपर्यंत गेला आहे. आणि जो आपण एका कुत्र्याचा जे व्हिडिओ बनवला होता तो आपला खूप चांगला गेलेला आहे. जवळपास यूट्यूबमध्ये आपल्याला 3 लाख व्ह्यूज गेलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. आणि त्या व्हिडिओमार्फत आपल्याला खूप सारे फोन आले होते झटका मशीनसाठी आणि आपण त्यांना एकदम म्हणजे त्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांना पण आपण एकदम हिशोबशीर रेट दिलेले आहेत. आणि आता आपण परत आपले ब्लॉग बनवायला सुरुवात करणार आहोत. फायनली आपण आपल्या दुकानामध्ये आलो आहोत आणि आपले दुकान एकदा बघून घ्या. हे बघा, ही आपले आहे दुकान. या दुकानचं ओपनिंग झाली आहे 12 तारखेला आपल्या 12/10मध्ये. आणि आज म्हणजे कंप्लीट एक महिना पण नाही झाला अजून, पण महिना होत आलेला आहे. आणि आता आता आपलं थोडंसं निवांत झालेलं होतं ना, आता आपण परत एकदा ब्लॉग बनवायला सुरुवात करणार आहोत. आता आपण सुरुवात करूया ब्लॉग बनवायची, आजपासून सुरुवात करूया म्हणायची. आता पुढे बघू आता काय काय होतं काय काय नाही. आपण दुकान ओपनिंग बिपनिंग केलेलं आहे, पूजा पिजा झालेलं आहे आणि आता आता निवांत बसलेलो आहोत. आता आपण बघू आपल्या कस्टमर. रात्री 6 वाजलेत आणि 6 वाजता आपलं आता अगरबत्ती देवपूजा करायची, थोडीशी संध्याकाळची देवपूजा करायची. देवपूजा झालेली आहे, अगरबत्ती बिगरबत्ती लावलेली आहे आणि आपला काउंटर. आता 8 वाजले आहेत रात्रीचे 8 वाजले तर आज आपल्याला जायचं आहे गावाकडे. आज आपल्याला गावाकडे जायचं आहे, आज रूमवर नाही, आता गावाकडे बोलवलं आहे. आज गावाकडे जायचं आहे, त्याच्यामुळे आज थोडीशी लवकर दुकान बंद करायची. दररोज आपले दुकान 9ला बंद होत असते, पण आज गावाकडे जायचं म्हटल्यावर आज लवकर बंद करायची. आपल्याला जायला 1 तास लागतो. आता आपण इथून निघणार आहोत आणि डायरेक्ट गावाकडे जाणार आहोत. आता दुकान ते बंद करूया आणि आपलं पॅकअप बघू. आता घरी पण जाऊया, घरी काहीतरी आणलंय म्हणतात, आणि काहीतरी सरप्राईज आपल्या शेतासाठी काहीतरी आणलंय, ते आता आपल्याला बघायचं आहे घरी जाऊन. त्याच्यामुळे आता आपण दुकान बंद करणार आहोत आणि आता आपण घरी जाणार आहोत. आता आपण चला दुकान बंद करून टाकूया. बंद आपण दुकान बिकान बंद केलेलं आहे. आता आपण जायचं आहे गावाकडे. आता आपण मस्तपैकी हेल्मेट फिल्मेट टाकलेलं आहे आणि आता आपण निघूया गावाकडे.
आपण आलेलो आहोत आपल्या श्री क्षेत्र हनुमान मंदिर पेंडगाव इथं आलेलो आहोत आणि इथं आता आपण जाता जाता आपलं दर्शन ते करूया आणि मग आपण निघूया. जय बजरंग बली.
हे अशी मेल पडते, हे पहिल्या पैशाचे आहे, नंतर नाही आलं तिथे. मला ते काढणे.
आता आपण आलो होतो आपल्या मेडिकलवर, काकडे मेडिकलवर आलो होतो आपण. हे बघा आपलं मेडिकल आहे, हे पूर्ण मेडिकल आहे. आणि इथं आपले मोठे बंधू असतात, ते थोडे बाहेर गेले, त्याच्यामुळे आज सध्या आपल्या इथले मालक पण सध्या आपणच आहेत, ते येऊस तर आता मग आपण आपले आहेत.
Disconnected.
काही जर ऑनलाईन सेवा जर चालू करायची असेल तर खाली आपण मेसेज करा, आपण त्यांना कळूया. आता वाजले संध्याकाळचे 11 वाजलेत आणि आता आपलं जेवण ते झाले, आता आपल्याला झोपायचं आहे. Good night.